ही गोष्ट आहे कोल्हापूर जिल्ह्यातल्या नांदणी गावातील. गेल्या अनेक वर्षांपासून माधुरी नावाची एक हत्तीण गावातील लोकांचा अविभाज्य भाग बनली होती. ती फक्त एक हत्तीण नव्हती, तर गावासाठी ती एक प्रकारे त्यांच्या कुटुंबाचाच सदस्य होती. पण दुर्दैवाने कोर्टाच्या एका निकालाने तिला जबरदस्तीने अंबानीच्या वंतारामध्ये पाठवण्यात आलं. या घटनेनंतर कोल्हापूरकर दुःखी तर झालेच, पण संतप्तही झाले आणि हळूहळू माधुरी हत्तीण हा विषय संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचला. या प्रकरणात अनेक लोकांचं म्हणणं असं आहे की माधुरीला ठरवून अंबानीच्या अभयारण्यात नेले आहे आणि पेटाने अंबानीच्या इशाऱ्यावरूनच हे सगळं केलंय. या सगळ्यांमुळे कोल्हापूरकर अंबानींच्या विरोधात चिडले आणि हळूहळू वातावरण तापायला लागलं आणि लोकांना वाटलं की केवळ निषेध व्यक्त करून चालणार नाही, तर एक असं पाऊल उचलायला हवं ज्यामुळे संबंधित लोकांवर काही अंशी का होईना दबाव तर नक्कीच येईल. त्यामुळे याच रागातून नांदणी गावातील आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला, तो म्हणजे आपल्या जवळचे Jio सिम कार्ड पोर्ट करणं, म्हणजे थेट जिओवरच बहिष्कार. आता या पोर्टिंगमुळे Jio कंपनीचं काय काय नुकसान होणार आहे ते आपण थोडक्यात पाहूयात. तर कोल्हापूरकरांनी आत्तापर्यंत तब्बल 1,32,000 Jio सिम कार्ड पोर्ट केले. हा आकडा खूप मोठा आहे आणि याचा थेट परिणाम कंपनीच्या कमाईवर होणार आहे. जिओचा एका माणसाकडून महिन्याला मिळणारा सरासरी महसूल म्हणजेच ॲव्हरेज रेव्हेन्यू पर युजर साधारणपणे 200 रुपये आहे. म्हणजे जर याचं कॅल्क्युलेशन केलं तर एका महिन्यात Jio कंपनीला सुमारे 2 कोटी 64 लाख रुपयांचं नुकसान होतंय. हा आपला एक अंदाज आहे, याच्याहून नक्कीच कमी जास्त होऊ शकतं. पण हे नुकसान फक्त एका महिन्यापुरतं मर्यादित नाही. जोपर्यंत हे ग्राहक परत जिओमध्ये येत नाहीत तोपर्यंत कंपनीला दरमहा याच प्रमाणात महसुलाचं नुकसान होत राहील. त्यामुळे हे नुकसान काही महिन्यातच 10-20 कोटी रुपयांपेक्षा जास्त होऊ शकतं. शिवाय या पोर्टिंगने केवळ आर्थिकच नाही तर इतरही अनेक परिणाम झाले आहेत. अशा प्रकारच्या बहिष्कारांमुळे कंपनीच्या नावावर आणि इमेजवर नकारात्मक परिणाम होतो. लोकांच्या मनात एक प्रकारे नाराजी निर्माण होते, ज्यामुळे नवीन ग्राहक जोडणं कंपनीसाठी कठीण होतं. शिवाय गेलेले ग्राहक परत आणण्यासाठी किंवा त्यांची जागा भरून काढण्यासाठी कंपनीला जाहिरातींवर आणि आकर्षक ऑफर्सवर खूप खर्च करावा लागतो. हा खर्च देखील एक प्रकारे कंपनीचं नुकसानच आहे. आणि जेव्हा एक कंपनी ग्राहक गमावते तेव्हा त्याचा थेट फायदा तिच्या प्रतिस्पर्ध्यांना होतो. या प्रकरणात 1.32 लाख ग्राहक Jio सोडून गेले, ते दुसऱ्या कंपन्यांचे ग्राहक बनले आणि जिओचं मोठं नुकसान झालं. मित्रांनो, ही घटना फक्त एका सिम कार्ड पोर्टिंगची नाही, ही गोष्ट आहे लोकांच्या एकजुटीची, त्यांच्या भावनांची आणि निषेध व्यक्त करण्याच्या एका वेगळ्या पद्धतीची. जिओकडे खूप पैसे असतील, पण या छोट्याशा कामातून कोल्हापूरकरांनी आपलं एकीचं बळ दाखवलंय आणि काही अंशी का होईना कंपनीला एक छोटासा धक्का दिलाय. विचार करा, आज फक्त कोल्हापूर किंवा आसपासच्या लोकांनी हे काम केलंय तरी कंपनीचं कोटींचं नुकसान झालंय. जर बाकीच्या जिल्ह्यांनी सुद्धा हे काम केलं तर भल्या भल्या कंपनींना झुकावं लागेल.
माधुरी हत्तीनीच्या प्रकरणानंतर झालेला हा बहिष्कार एक प्रकारे दाखवून देतो की एकीचे बळ काय करू शकते.